सर्वांना पडलेला एकच प्रश्न, 7 सप्टेंबर रविवार या दिवशी खग्रास चंद्रग्रहण असल्यामुळे सत्यनारायण पूजा कधी करायची, कधी उचलायची आणि उत्तर पूजा कधी करायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. 2025मध्ये या वर्षातील शेवटचं खग्रास चंद्रग्रहण हे रविवारी 7 सप्टेंबर रोजी आलेले आहे. आता आपण जे पौर्णिमेचं सत्यनारायण करत असतो ते प्रदोष काळामध्ये करत असतो, सायंकाळी करत असतो. आता पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण आलं आहे आणि ह्या चंद्रग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे, जो वेध आहे, तो रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी लागणार आहे आणि जे सूतक काळ आहे हे सूतक काळ दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी लागणार आहे. मग बघा, ज्यावेळेस सूतक काळ चालू होतो, मोक्ष काळ असतो, पुण्यकाळ असतो, त्यावेळेस आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही, देवांना स्पर्श करत नाही, देवपूजा देखील आपण करत नाही. मग सत्यनारायण पूजा देखील आपल्याला या वेळेमध्ये करता येणार नाही. तुम्हाला जर का सत्यनारायण पूजा करायची असेल तर तुम्ही ती सकाळी 6 वाजेपासून ते दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये तुम्हाला सत्यनारायण पूजाही करून घ्यायची आहे. बघा, दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी सूतक काळ चालू होणार आहे. याच्या आत तुम्ही सत्यनारायण पूजाही करू शकतात. त्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला पूजा करायची नाही किंवा पूजेला हात लावायचं नाही आणि तुम्ही पूजेवर एक तुळशीचं पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर सत्यनारायणची ही पूजा कधी काढायची, तर तुम्हाला ही संपूर्ण दिवसभर पूजा तशीच ठेवायची आहे. ग्रहण जरी असलं तरी पूजा तशीच ठेवा. तुमच्या सगळी पूजा, सेवा, कथा वाचन, आरती, नैवेद्य तुम्हाला सर्व गोष्टी 12 वाजेच्या आतमध्ये म्हणजेच 12 वाजून 37 मिनिटाच्या आतमध्ये सर्व उरकून घ्यायचं आहे आणि ही उत्तर पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही अंघोळ केल्यानंतर तुम्ही ही उत्तर पूजा काढून घेऊ शकतात, म्हणजेच सत्यनारायणाची पूजा तुम्ही उचलू शकतात. बघा, आपल्याला या पद्धतीने सत्यनारायणची पूजा करायची आहे. संध्याकाळी सत्यनारायण तुम्हाला करता येणार नाही कारण ग्रहण आहे. तुम्ही लागलंच तर सकाळी पूजा करून सर्व काही उरकून संध्याकाळी तुम्ही सेवा करू शकतात. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, भगवान विष्णूंचा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्रीसुक्तम, पुरुषोत्तम, तुम्ही ह्या गोष्टींच्या सेवा रात्री करू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उत्तर पूजा करून ही पूजा उचलून घ्यायची आहे.